तर आता बघा झाल्यात भाज्या करून. इथं मटणाचं सुक्कं केलंय बघा, फ्राय बनवली. पांडू भाऊजींना लय आवडतं. आप्पांना, भाऊजींना, आत्यांना सगळ्यांना बोलवलंय. का हो खोटं बोलला आप्पा?
काय?
का हो? तुम्हाला माहित होतं ना व्हिडिओ घेते म्हणून तसं बोललात ना?
नाही, तिला म्हणलं तुला तिकडे ज्या बोललो या, मग तुला म्हणलं मी तिथं आलोच की.
मग काय? आ खोटं बोलू नका. तर पहिल्या गोळ्या संपल्या आणि तोपर्यंत ह्या गोळ्या आल्या बघा. तर आता म्हणतात कशाच्या गोळ्या, तर तुम्हाला माहिती आहे मध्ये सलाईन लावली होती बघा. आणि तसं दवाखान्यातनं आलं तसं काम केलं, आल्या आल्या पण काम केलं, तसं रोजच काम केलं. पण ती सलाईनचा हात आणखीन दुखत होता माझा. मी म्हणलं पण होतं बघा मागच्या दोन दिवसात दुखतंय हात आणि सुजलाय पण. तर आठवडा होऊन गेला बघा माझ्या हाताला सूज तशीच आहे. पण काय झालंय कालच्यापासून तर जास्तच हात सुजायला लागला आणि तसंच अंगावर काढलं दुखणं बघा हाताचं. तर म्हणलं राहीन आज राहीन उद्या राहीन, तरी बघा हात सुजलाय किती लाल लाल पण दिसतोय जराशे, लाल लाल पण दिसतोय जरा बघा. हे हात आणि इकडला हात लय फरक दिसतोय. तर लय दुखतंय. तशीच कामं करत होते आपले एक एक दिवस ढकलत ढकलत. पण आज काय म्हणलं दमच निघा नाही, तसं रोजच दुखत होता. म्हणलं राहीन राहीन, पण कशाचं काय राहीनाच की दुखायचा. मग ह्यांनी पण मागाशी आल्यात खानच्या घरनं, शूटिंग होतं काय काय माहिती सांगून नव्हतं गेलं बघा. पण मगाशी आल्यात सात साडेसात वाजता. आल्या आल्या त्यांना दोनदा म्हणलं अहो माझा हात लय दुखतोय. मला म्हणलं काय झालं, काय लागलंय का? म्हणलं नाही आठवडा झाला दुखतंय दवाखान्यात आल्यापासून, राहे नाही म्हणलं, सूज पण ओसरली नाही आणखीन. जरा तीन दिवस झालं जास्त सूज आली हाताला. इथं निम्म्यातच दुखत होता इथं इथं बघा. पण कालच्यापासून जरा जास्त महाग महाग पण इकडं दुखायला लागलं आणि इथं इथं पण सुजायला लागला बघा. हे पण दुखायला लागला आज. त्याच्यामुळं म्हणलं उद्या तर काय काम पण करता यायचं नाही आणि राधूची शाळा पण बुडायची डब्यामुळं. म्हणून त्यांच्या मागं लागून दवाखान्यात गेले. तर मग डॉक्टरने दिल्यात गोळ्या, दोन तीन पाकिटात गोळ्या खायचं तर लय जीवा येतं तेच पुढं येतं आहे. आणि मलम. आणि त्या डॉक्टरने सांगितलं, मेडिकलवाल्याने सांगितलं बघा त्या दादांनी, मलम लावा राहतंय, ह्या मलमने राहतंय बघा. डॉक्टरने सांगितलं दिवसातनं पाच सहा वेळा लावायची, राहून जाईन म्हणलं. लावायची चोळायची जरा, दुखलं तरी हात चोळायचा ह्याने मलमने, राहून जाईन म्हणलं. म्हणलं एवढं काय घाबरायचं काय कारण नाही म्हणलं. सूज स्टीलची सोय होती ना त्याच्यामुळं ते आठवडा झाला सूज ओसरली नाही आणि दुखतंय पण हात, त्याच्यामुळं दुखतंय बघा. तर राहीन बघा. चला गोळ्या खाते. नऊ वाजले बघा, नऊ वाजले. राधू पण झोपली.
तिला उठवते जेवायला. कृष्णा बाहेर गेला, ते येताना लेकरांना कॅडबरी पण घेतली, म्हणत होते खायला आण का खायला आण. आणि स्वयंपाक पण झाला. ह्यांनी बसल्यात बाहेर पटांगणात तिकडं जाऊन. सगळं आवरून पण झालंय, स्वयंपाक पण झाला. ताई म्हणल्या होत्या येते, पण काय आल्याच नाहीत. कसं काय आल्या नाहीत काय माहिती. राधू झोपली बघा इकडं. राधू ए बाळा, राधू तुला कॅडबरी आणली, तुझ्या वाटणीची ठेवली कपाटात मी. ती दोघं घेतात म्हणून त्या दोघाला दिले एक एक खायला, हिच्या वाटणीची ठेवली. उठ की नऊ वाजल्या, जेवण करून झोप परत, उद्या शनिवार आहे. उठ उठ की जेवण करून झोप. मीच म्हणलं होतं झोप, तिची काय झोप होत नाही. सहाच्या आधी झोपली कधी, आणखी उठले नाही. लेकरं यो गाडी बाहेर नेली वाटतं लेकरांनी. काय खरं नाही गाड्या लेकरांचं तर, गाडी मोडून जाणे, दोघं लय अड्याने करतात. तर आता एवढ्यातच बघा व्हिडिओ कट केला मी. आणि ताई भाऊ आले. भाऊ तर उठलं, झोपलं होतं, आता एवढ्यातच अंग टाकलं होतं भाऊंनी, तर वर तर उठलं. <laughs> आणि राधू पण उठली, लय वेळ झाला ताई तिला उठवत होत्या, आता असे उठली. तर ताईंनी इथं लेकरांना खायला बघा सोन पापडे आणले राधूच्या आवडीची, आणि लॉलीपॉप ही लेकरांनी खाऊन टाकले. आणखीन काय होतं हो ताई? वरच काय काय होतं?
बिस्किट हे आहे.
बिस्किट. हा लेकरांनी पळवले राधूच्या आवडीचं.
धरा की. माझ्या हातातलं कोणच घेणार, ह्याच्यातलंच उचलतंय हो. मी हातात घेऊन बसली, हिला देते तिला देते, सगळे पिशवीतलंच घेतात.
ते आपापल्या हाताने लागतं त्यांना सगळ्याला.
त्याला म्हणलं बॉक्स मध्ये पॅक करून देते आणि कॅरी बॅग मध्येच दिलं.
आणि राधू उठलं उठल्या दुर्गाने लगेच तिला चॉकलेट दिली तिच्या वाटणीचे. हाय ही कोई दोघं कुठं देतात
त्यांनी लपून ठेवले तर सगळे याच्यात ठेवून.
भावांना.
कागद काढ.
ह्यांनी गेलात पनीरची भाजी आणायला. तर मग अशी मी दोन चार चपात्या केल्या, ताज्या ताज्या दोन भाकरी, बाजरीच्या भाकरी. भाऊ तुम्हाला आवडतात ना, म्हणलं गरम गरम करा. स्वयंपाक केलाय पण फक्त दोन भाकरी म्हणलं गरम करावं.
तुम्हाला खायची व नको, ठेवा मग हे.
राधो हे ठेव बांधून लेकरांना बघ. हे पाहिजे का तुम्हाला आणखीन? हाय ना, मग सकाळ खावा आता, बाद झालं.
ठेवा.
ले खात्यात ताय मगापासून दुकान चावू. हे कॅडबऱ्या पण खाल्ल्या एक एक चॉकलेटी.
होय,
कृष्णा आल्यापासून जेवायलाच नाही, वरचंच खातंय खायला, नुसतं वरचं खाऊन खाऊन वैताग आलाय त्यांना.
वरच खायला पोट भरतंय त्याचं. तोंड धुवून आली, मला पण हात धुवून यायचंय.
उठली, झोप झाली चांगली, सहा वाजता झोपली. मीच झोपवली होती हिला, कुचमून बसली होती.
हा.
लेकरं अशीच करतात तशीच करतात, म्हणलं झोप सकाळ शाळा लवकर असते. सकाळ म्हणते उठलं झोप होत नाही मम्मी माझी.
पण आता झोप नाही लागायची, जाऊ दे.
सकाळी म्हणली मला शाळेत जायचं नाही, माझी झोप झाली नाही.
होय
म्हणलं जा आजच्या दिवस, म्हणलं उद्या शनिवार आहे म्हणलं.
होय.
तिला झोपवली होती मी सहा वाजता, सहाच्या आधी.
हो, त्यांनी अर्धा अर्धच खाऊन ठेवायला लागलं.
दुर्गा काय करतो ग तू? चुटक्याला भारी वाजवते ग, काहीच करत नाही वे. चुटक्याला भारी वाजवते.
आता काय बघते ग दुर्गा?
आम्ही व्हिडिओ बघतो.
आता मग व्हिडिओ लय टकला बघत होते मी, कॅमेरा चालू करून आले, दुर्गा मागं सरकले. तर इथं आता ताई लेकरं सगळी व्हिडिओ बघतात, जेवण झाले. आणि आता बघा किती वाजले, साडे अकरा वाजले ते. आमची मगाशी जेवण झाले, ह्यांनी राहिल्यात. ह्यांनी बघा हे चिवडा आणला होता. मी चार भाकरी केल्या तर त्यातल्या मरणाच्या भाकरी राहिल्यात आणि आधी चार चपात्या केल्या होत्या. पनीरची भाजी विकत आणली ह्यांनी, मी केलता घरी भात. निम्माचं निम्मा सुद्धा जेवण उडालं नाही. सकाळची भाजी काय खरं नाही. चला आता ह्यांनी राहिलं जेवण करायचं, त्यांना पण भूक लागली, त्यांना ताट करते आणि आम्ही सगळेजण झोपतो आता. उशीर झालाय, लेकरांना पण झोपवायचंय बघा. लेकरं काय झोपत नाही. कृष्णाने बळच गाडी ठेवायला लावली आता. कृष्णाला बघा खेळत होता आल्यापासून, गाडीच ठेवत नव्हता. भाऊंनी दम टाकला तर त्याने गाडी ठेवली बघा. तर चला ह्यांना जेवाय वाढते आता. तर आता बघा झाल्यात भाज्या करून. इथं मटणाचं सुक्कं केलंय बघा, फ्राय बनवली. पांडू भाऊजींना लय आवडतं आणि भाऊंना पण सुक्कंच आवडतं. सुक्कं जास्त केलंय सगळ्यांसाठी. आणि इथं रस्सा आप्पांना, भाऊजींना, आत्यांना सगळ्यांना बोलवलंय. सागर कुठं बाहेर गेला, येतात तोपर्यंत बघा. तर झालंय करून, तर कसं वाटतंय बघा. कोथिंबीर मी आत्ता वरनं टाकली, भाजी उकळती, आता करायच्यात भाकरी. ताईंनी तर एवढी भांडी घासली, नको म्हणलं तरी ऐका ना. तर याला पलटी करून घेते. आ हा आले, लय वेळ झालं परत ते मी ह्याला बघा. झालंय आता पूर्णपणे करून. तर आता बघा इथं ताईंनी केल्या ताट. ताईंनी माझं निम्म काम हलकं केलंय, फक्त रसा वाढायचा राहिला. कांदा, ककडी, सुकी भाजी, मटणाची भाकरी. आणि दुर्गा मा मस्तपैकी बघत होती. तुला खायचं मिठाचं आहे, मिठाचं. सर पोळलं, सर पोळलं, सर माग. माझी भाकर करपून जाईन. आधीच भाकरी गरम गरम देते इथं मी. आलात का? का हो खोटं बोलला आप्पा?
काय?
का हो? तुम्हाला माहित होतं ना व्हिडिओ घेते म्हणून तसं बोललात ना?
नाही, तिला म्हणलं तुला तिकडे जेवाय बोललं या, मग तुला म्हणलं मी तिथं आलोच की.
मग काय? आ खोटं बोलू नका. तर आता बघा इथं ताईंनी केल्या ताट. ताईंनी माझं निम्म काम हलकं केलंय, फक्त रसा वाढायचा राहिला. कांदा, ककडी, सुकी भाजी, मटणाची भाकरी. आणि दुर्गा मा मस्तपैकी बघत होती. तुला खायचं मिठाचं आहे, मिठाचं. सर पोळलं, सर पोळलं, सर माग. माझी भाकर करपून जाईन. आधीच भाकरी गरम गरम देते इथं मी. आलात का? का हो खोटं बोलला आप्पा?
काय?
का हो? तुम्हाला माहित होतं ना व्हिडिओ घेते म्हणून तसं बोललात ना?
नाही, तिला म्हणलं तुला तिकडे जेवाय बोललं या, मग तुला म्हणलं मी तिथं आलोच की.
मग काय? आ खोटं बोलू नका. हा पूजा म्हणले आपाला तुम्ही जेवाय बोलवलं नाही.
आता आत्याला म्हणलं मग मी आलोच की. काय बाबू?
काय?
काय काय?
तिला काहीतरी खायचंय, प्यायचं असं पाणी, पाणी प्यायचं असं. अयो पॅन्ट म्हणून रडते. तर आता इथं केली भैयासाठी अंड्याची पोळी एक दिली बघा तोपर्यंत खायला. स्वीटने मला मदत केली. बोकडाचं मटण काय खात नाही दोघं पण. सगळ्यांचे जेवण झाल्या व्हिडिओ घेते म्हणले इकडं सगळ्यांचं झालंय, ताय आणि त्या ताट.